जागरूकताही नाही आहे हाही एक मुद्दा आहे. आणि जागरूकता जरी असली तरी जो ग्रामीण भाग मी म्हणते, शहरी भाग 20% आहे पण 70% 80% भाग हा ग्रामीण भाग आहे. त्यांच्याकडे साधं दूध घ्यायला, जेवणाचं, म्हणजे आपण अंत्योदयच्या लाभार्थ्यांना अन्न देतो रेशन कार्डवरती, ज्यांना अन्न घेण्यासाठी पैसे नाही आहेत, ज्यांच्याकडे पॅड घेण्यासाठी त्यांच्याकडे कसे पैसे असतील, हा विचार आपण केला पाहिजे.
आपल्यासोबत आमदार sneha dubey pandit आहेत. महिलांवरील अत्याचार जे आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये वाढत आहेत, वेगवेगळ्या घटना समोर येत आहेत. रक्षा खडसे यांची मुलगी जी आहे ती देखील जत्रेत सुरक्षित नव्हती, अशी देखील परिस्थिती आलेली आहे. काय सांगाल?
आमच्या वसई नालासोपाऱ्यामध्ये सुद्धा महिलांवरचे अत्याचार आणि विशेषतः अल्पवयीन मुलींवरचे अत्याचार हे वाढत आहेत आणि त्यासाठी राज्याने कठोर भूमिका घेतलेली आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी कठोर भूमिका घेतलेली आहे, पण त्याची अंमलबजावणी ही खालच्या स्तरापर्यंत म्हणजे SP, DYSP, त्यानंतर PI ह्यांच्यापर्यंत जी व्हायला पाहिजे ती अजूनपर्यंत होत नाही आहे. तर मी माननीय मुख्यमंत्र्यांना हीच विनंती करेन की अशा केसेसना प्राधान्य देऊन आणि अशा गंभीर घटनांना प्राधान्य देऊन त्यांच्यावरती कठोर कारवाई होण्याची गरज आहे.
मॅम, असं म्हणता येईल का की प्रशासनावरती सरकारचा कंट्रोल नाही आहे, सरकार जे सांगते ते प्रशासनिक अधिकारी व्यवस्थितपणे ते राबवत नाही आहेत?
नाही, असं नाही आहे. बघा, प्रत्येक वृत्ती वेगवेगळी असते, सगळीचकडे आपण असं म्हणू शकत नाही, पण प्रत्येक अधिकाऱ्यामध्ये संवेदनशीलता असायला हवी आणि ती मला असं वाटतं की जेव्हा आपला नेता किंवा लीडर एक मजबूत मिळतो त्यावेळेला तीही येते, तीही संवेदनशीलता पाझरत जाते. तर थोडासा मला असं वाटतं देवेंद्रजींनी ह्यामध्ये पुढाकार घेतलेलाच आहे, ह्यामध्ये आणखीन त्यांनी पुढाकार घेऊन ती संवेदनशीलता खालपर्यंत येणं गरजेचं आहे आणि ती मला आशा आहे की ती येईल. आणि त्याच पद्धतीने माझी 8 मार्चच्या निमित्ताने महिला दिन येतो आहे आणि त्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांना ही विनंती आहे की आपण एक खूप मोठा विषय दुर्लक्षिला जातो, तो म्हणजे मेन्स्ट्रुअल हायजीनचा, मासिक पाळीचं आरोग्य आणि त्याबाबतची जी संसाधनं आहे, जी साधनं वापरावी लागतात, मग ते पॅड्स असतील, आणखीन काही गोष्टी असतील, त्यांचा सन्मानाने जगण्याच्या अधिकारामध्ये समावेश नाही आहे, तो करायला पाहिजे.
समावेश करावा.
कारण की गर्भाशयच जर नसेल तर आपली पुढची प्रजनन क्षमता, पुढचं पूर्ण हे विश्व ही त्याच्यावरतीच आधारलेलं आहे. आणि जर तुम्ही आकडेवारी बघितली तर ग्रामीण भागातल्या जवळपास 60 ते 70% महिला 35 ते 40 वर्षाच्या वयामध्ये त्यांना गर्भाशयांचे वेगवेगळे आजार होऊन त्यांची गर्भाशय काढावी लागतात, अशी गंभीर परिस्थिती आज आहे. तर त्यामुळे माझी या 8 मार्चच्या निमित्ताने, महिला दिनाच्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांना विनंती राहील की या संदर्भाने गांभीर्याने सरकारने विचार करावा आणि गरीब महिलांना ज्यांना दोन वेळचं अन्न घेणं परवडत नाही, त्यांना पॅड घेणं कसं परवडणार आहे, त्यांच्यासाठी काहीतरी योजना बनवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यावरचा अभ्यास माझाही सुरू आहे आणि 8 मार्चला जेव्हा चर्चा होईल त्यावेळेला मी ते मांडणार आहे. पण ह्या दृष्टीने विचार होणं आणि ह्या गोष्टीचा विचार होणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचं मी मागणी.
नाही, म्हणजे जागरूकता नाही आहे लोकांमध्ये, महिलांमध्ये, त्यामुळे ही समस्या जी आहे त्या उद्भवतात असं वाटतंय का?
जागरूकताही नाही आहे हाही एक मुद्दा आहे आणि जागरूकता जरी असली तरी जो ग्रामीण भाग मी म्हणते, शहरी भाग 20% आहे पण 70% 80% भाग हा ग्रामीण भाग आहे. त्यांच्याकडे साधं दूध घ्यायला, जेवणाचं, म्हणजे आपण अंत्योदयच्या लाभार्थ्यांना अन्न देतो रेशन कार्डवरती, ज्यांना अन्न घेण्यासाठी पैसे नाही आहेत, ज्यांच्याकडे पॅड घेण्यासाठी त्यांच्याकडे कसे पैसे असतील, हा विचार आपण केला पाहिजे. पण ती त्यांची गरजही आहे. त्यामुळे त्या गोष्टीचा समावेश हा सन्मानाने जगण्याच्या अधिकारामध्ये करून त्यामध्ये त्यांना ह्या गोष्टी कशा पुरवल्या आपण पाहिजे, त्याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे असं मला.
धन्यवाद.